पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या भीमा कृषी, पशु आणि पक्षी प्रदर्शनाला होते उद्या शुक्रवारपासून सुरुवात. प्रदर्शनाचं खास आकर्षण हरियाणा चॅम्पियन गोल्ड टू हा दहा कोटी रुपयांचा रेडा. चार दिवस चालणाऱ्या प्रदर्शनात देश विदेशातील नामांकित कंपन्यांचा सहभाग. शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेली माहिती मिळणारं आणि त्यांना शेतीसाठी आवश्यक असणारं साहित्य एकाच छताखाली खरेदी करता यावे यासाठी आयोजित करण्यात येत असलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य असं भीमा कृषी पशु आणि पक्षी प्रदर्शन दोन हजार चोवीस हे उद्या सव्वीस ते एकोणतीस जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलंय. कोल्हापूर येथील मेरीवेदर मैदान इथं भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनाचं खास आकर्षण राष्ट्रीय पुरस्कार विजेता हरियाणा चॅम्पियन गोल्ड टू हा दहा कोटीचा रेडा आहे. देश विदेशातील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग असून विविध जातीवंत जनावरं, पशुपक्षी, तांदूळ, मध आणि मिलेट महोत्सव आयोजित करण्यात आलाय, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन सव्वीस जानेवारीस दुपारी तीन वाजता वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि विशेष सहाय्य तथा कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यावेळी माजी आमदार महादेवराव महाडिक यांची अध्यक्षस्थानी उपस्थिती असणार आहे. तर एकोणतीस रोजी होणाऱ्या सांगता समारंभ आणि बक्षीस वितरण समारंभास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. प्रदर्शनामध्ये देश विदेशातील विविध प्रचलित कंपन्यांचा समावेश आहे. याचबरोबर पशुपक्षी पालन, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शेतकऱ्यांना उपयुक्त मार्गदर्शन, तज्ज्ञांची व्याख्यानं आणि विविध कंपन्यांचं उत्पादन, शेतकऱ्यांसाठी विविध तंत्रज्ञान उपयुक्त माहिती देणारं हे सर्वात मोठं प्रदर्शन आहे. तर या प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी आवर्जून भेट द्यावी असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी केलंय. या प्रदर्शनामध्ये चारशे पेक्षा अधिक स्टॉलचा समावेश आहे. त्याचबरोबर भागीरथी महिला संस्थेच्या अरुंधती महाडिक यांच्या नेतृत्वाखाली दोनशे बचत गटांना मोफत स्टॉल देण्यात आलेत, ज्याद्वारे महिलांनी तयार केलेल्या उत्पादनाला या ठिकाणी थेट बाजारपेठ मिळवून दिली जाणार आहे. शिवाय चार दिवस या ठिकाणी शेतकऱ्यांना भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं मोफत झुणका भाकरी दिली जाणार आहे.